हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मटकीची उसळची रेसिपी शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे मटकी घेतलेली आहे. छान असे मोड आलेले आहेत मटकीला, हे पहा, पाहू शकता. मटकी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आणि दुसरीकडे आता आपल्याला ह्या मटकीच्या उसळ बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये सर्वप्रथम लागणार आहे हे सुकं खोबरं आणि कांदा, याची ग्रेव्ही आपण घालणार आहोत थोडीशी. तर सुकं खोबरं आणि कांदा हे मी छान असं तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेणार आहे, मस्त भाजून घेऊन मग नंतर ते मिक्सरला लावून घेणार आहे. आणि मग फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि आपले इतर मसाले जे आपण रोजच्या जेवणामध्ये वापरत असतो, लाल तिखट, हळद, मालवणी मसाला आपला आणि मिसळचा मसालाही वापरू शकता तुम्ही, धने जिरे पावडर, गरम मसाला, हे सर्व साहित्य आपण वापरणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे कांदा चिरून घेते आणि खोबरंसुद्धा बारीक असे त्याचे स्लाइस चिरून घेते आणि मग नंतर ते भाजायला घेते आणि मग मिक्सरला लावते. चला तर फ्रेंड्स, मी इथे आता सुकं खोबरं आणि कांदा चिरून तेलामध्ये छान फ्राय करून घेते. त्यासोबतच मी इथे बघा पाहू शकता तुम्ही, अख्खे गरम मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे तमालपत्र, शहाजिरं, दालचिनीचा तुकडा, ही अख्खी इलायची आहे, काळी मिरी आणि लवंग, थोडी बडीशेप पण घालू शकता तुम्ही. तर आता हे सर्व साहित्य मी तेलामध्ये छान भाजून घेणार आहे आणि मग नंतर मी मिक्सरला लावून घेणार आहे. चला तर मग. तर हे पहा फ्रेंड्स, इथे मी सुकं खोबरं चिरून घेतलेलं आहे, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, इथे तमालपत्र घेतलेलं आहे, अख्खी इलायची आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे, जिरं घेतलेलं आहे आणि तीळ घेतलेले आहे. तर हे सर्व मी आता तेलामध्ये छान भाजून घेणार आहे आणि नंतर मग ते मिक्सरला लावून घेणार आहे. तर यासोबतच अद्रक आणि लसूणसुद्धा तेलामध्ये छान भाजून मग नंतर या वाटपामध्ये भाजून आपल्याला घ्यायचे आहे. पण मी ते सेपरेटली करून घेतलेलं आहे, त्यामुळे मी आता यामध्ये ते घेत नाही आहे. तर आपल्याला त्यामध्ये अद्रक लसूणसुद्धा घालायचं आहे. चला तर मग मी आता भाजायला घेते. इथे मी आता तेल घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये मी हे सर्व भाजून घेणार आहे. आता माझं तेल तापलेलं आहे, मी त्यामध्ये सुकं खोबरं अगोदर घालते. कारण खोबऱ्याला थोडं भाजायला वेळ लागतो, म्हणून सर्वात अगोदर मी सुकं खोबरं घातलेलं आहे.
सुकं खोबरं आपलं छान छान भाजून झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. आणि आता यामध्ये मी कांदा आणि बाकीचे गरम मसाले घालते. हे मी छान भाजून घेणार आहे आता. आता मिक्सरला लावताना सुद्धा ना अगोदर हे सर्व मिक्स नाही करायचं, अगोदर हे सुकं खोबरं लावून घ्यायचं मिक्सरला. ते बारीक झालं ना की नंतर मग त्यामध्ये हे बाकीचं कांदा वगैरे घालायचं. नाहीतर काय होतं ना, हे आपले खोबऱ्याचे तुकडे ना कधी कधी अख्खे राहून जातात. तुम्ही जर किसून घेत असाल ना तर चालतं मिक्स केलं तर, पण जर तुम्ही हे असं उभं चिरून घेताना खोबरं, तर मग मिक्सरला लावताना कधीही शक्यतो खोबरं अगोदर मिक्सरला लावून घ्यायचं, नंतर बाकीचं कांदा वगैरे घालायचं. आणि हो, सुकं खोबरं जेव्हा बारीक करतो मिक्सरला तेव्हा पाणी न घालता ते बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी घातलं तुम्ही तरी चालेल.
तर इथे आपला कांदा सुद्धा छान ब्राऊन होतोय. तर आता मी गॅस ऑफ करते आणि हे काढून घेते मिश्रण. आता हे मिश्रण थंड झालं की मग मी हे मिक्सरला लावून घेणार आहे. फ्रेंड्स, मी मिक्सर लावून घेतलेला आहे, हे बघा. आता आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. फ्रेंड्स, इथे मी मटकी उकडायला पाणी घेतलेलं आहे आणि आता गॅस ऑन केला आहे आणि हे पाणी उकळाले की यामध्ये मी ही मटकी घालणार आहे शिजायला. धुवून स्वच्छ घेतलेली ही मटकी आहे. तर आता मी यामध्ये घालते आणि मटकी शिजायला ठेवते. तर हे पहा फ्रेंड्स, मी इथे मटकी बॉईल व्हायला ठेवलेली आहे, पाहू शकता. मटकी शिजायला ठेवली आहे मी. तर पाणी मी थोडं जास्तच घेतलेलं आहे कारण की आपल्याला त्याचा कट हवा. तर फ्रेंड्स, इथे झालेली आहेत 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. आपली मटकी बघूया शिजली का. हो, आपली मटकी शिजलेली आहे. तर आता मी गॅस ऑफ करते. दुसरीकडे मी इथे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. तर आता हे बाजूला ठेवते आणि आपण याला फोडणी द्यायला घेऊया मिसळ. ओके.
तर फ्रेंड्स, इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. इथे मी मटकी, उकडलेली मटकी काढून घेतलेली आहे आणि हे मटकीचं एक्स्ट्राचं पाणी, हेच पाणी मी वापरणार आहे. दुसरीकडे मी हे इथे सर्व मसाले घेतलेले आहेत, आपले घरातले जे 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 मसाले आहेत ते, आणि हा आपला मटकी मिसळचा मसाला घेतलेला आहे. बाकी आपले रोजचेच मसाले, हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, आपला गरम मसाला, धने जिरे पावडर, हेच मसाले मी वापरणार आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये घालते कांदा आणि कढीपत्ता. सर्वप्रथम मी इथे घातलेला आहे कांदा आणि कढीपत्ता घातलेला आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आत्ताच, जेणेकरून आपला कांदा सुद्धा छान शिजेल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यातच मी अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे यामध्ये. ती कांद्यासोबतच छान परतणार आहे. 1 चमचा अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घातलेली आहे मी यामध्ये. आता मी यामध्ये घालते हळद. हळद घातली आहे. कांदा इथे सॉफ्ट झाला आपला की त्यामध्ये मी घालते टोमॅटो बारीक चिरलेले. छान असं परतून घ्यायचंय. आता यामध्ये मी सर्व मसाले घालणार आहे. ते मी घालते लाल तिखट, आमचा घरचा मालवणी मसाला. आपल्याला झणझणीत करायचे मिसळ म्हणून मी तिखट जरा जास्त घातलेलं आहे. कलरसाठी मी इथे घालते काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा.
त्यानंतर मी इथे घालते धने जिरे पावडर. धने जिरे पावडर घातलेली आहे, तो लहान एक चमचा, माझा मोठा चमचा म्हणून अर्धा चमचा घालते. गरम मसाला छोटा लहान चमचा घेतलाय मी गरम मसाला. आणि लास्ट मी घालते यामध्ये मिसळ मसाला. साधारणतः तोही मोठा एक चमचा घातलेला आहे मी. तर हे छान परतून घ्यायचे आपल्याला मस्त. आता यामध्ये मी घालणार आहे आपलं सुकं खोबरं आणि कांद्याचं वाटण. तर हे छान परतून घेऊया. तर फ्रेंड्स, आता मसाल्याला आपल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी हे पाणी घालते मटकीचं. मटकी बॉईल करताना जे पाणी वापरलेलं आपण ते आता मी यामध्ये घालते. तर थोडी मटकी मी ठेवते आणि थोडी मटकी यात घालते. थोडी मटकी आपण नंतर मिसळ सर्व करताना घालणार आहोत. त्यामध्ये कोथिंबीर घालते. पाहू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे आपल्या मिसळला. आता छान अशी उकळी आली की मी गॅस ऑफ करणार आहे आणि नंतर मग ही मिसळ आपण सर्व करायला घेऊया. ओके, छान अशी उकळी आली पाहिजे.
तर हे पहा फ्रेंड्स, पाहू शकता इथे माझा कट रेडी आहे. हे बघा, मस्त असा तवंग आलाय, अशी झणझणीत अशी मिसळ रेडी होणार आहे आता मस्त. तर हे पहा, मी इथे चिवडा घेतलेला आहे. आता मी हे प्लेट रेडी करते. यामध्ये मी एकीकडे कांदा काढून घेते वाटीमध्ये. एकामध्ये चिवडा घेतलेला आहे मी, एकामध्ये ही मटकी काढून घेते बॉईल केलेली. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे बरं का. तर आता सर्वप्रथम मी यामध्ये प्लेटमध्ये आता सर्व करायला घेते. तर सर्वप्रथम मी यामध्ये आता कट काढून घेते, प्लेटमध्ये कट घेते. आता यामध्ये मी मटकी घालणार आहे. यामध्ये मी मटकी घातली आहे. आता यानंतर मी यामध्ये आता चिवडा घालते. यामध्ये मी आता चिवडा घालणार आहे. त्यानंतर मी आता यामध्ये बारीक शेव घालते. त्यानंतर आता मी यामध्ये कांदा घालणार आहे. पुन्हा मी यामध्ये आता हा कट घालते. आणि आता वरून मस्त अशी कोथिंबीर घालणार आहे. आणि आता दुसरीकडे मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये मी बटर घालते. बटर घातलेलं आहे आणि यामध्ये मी आता पाव गरम करायला ठेवते. यामध्ये मी आता पाव गरम करायला ठेवते. मस्त बटर लावून पाव गरम करून घेते मी.
पाव गरम करून घ्यायचे तिथे मस्त असे. पाव छान गरम करून घेते मी. तर फ्रेंड्स, मस्त असं इथे मी पाव पण गरम करून घेतलेले आहे. गॅस ऑफ करते. पाव छान गरम करून घेतले आहेत मी. आणि आता एका वाटीमध्ये मी इथे कट घेते मस्त असा. मग आपली मिसळची ही प्लेट रेडी होईल खाण्यासाठी. हे बघा कशी दिसते आपली प्लेट, मस्त ना. तर मग फ्रेंड्स, हे पहा, हे बघा माझी मिसळ पावची आजची प्लेट माझी रेडी आहे. हे बघा इथे माझे पाव आहेत मस्त बटर लावलेले गरमागरम. इथे कांदा आणि लिंबू आहे, फरसाण आहे, इथे मटकी आहे बॉईल केलेली, इथे हा कट आहे मस्त झणझणीत असा, आणि इथे ह्या प्लेटमध्ये मस्त अशी मिसळ खाण्यासाठी पावासोबत रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी मिसळ पावची, नक्की सांगा कमेंटमध्ये. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर. सर्वांनी आपापली काळजी घ्या, मस्त मस्त खा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. चला तर बाय बाय फ्रेंड्स, बाय.